घनसावंगी तहसील कार्यालयासमोर गजानन उगले यांचे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग, सत्याग्रह आणि आमरण उपोषण सुरू झाले आहे. सन 2024 मधील सर्व पिकांचा पीक विमा त्वरित मंजूर करून वाटप करण्यात यावा, संपूर्ण Jalna जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, मोसंबी फळगळ नुकसान भरपाई देण्यात यावी. यापूर्वीच्या दुष्काळात जिल्हाभरात 3500 हेक्टर फळबागा या पाण्याअभावी जळून गेल्या आहेत, त्यांचे नुकसान भरपाई द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी घनसावंगी तहसील कार्यालयासमोर गजानन उगले यांनी उपोषण सुरू केले आहे. तसेच या उपोषणाला घनसावंगीचे नगरसेवक मुजाहिद भाई यांनी देखील एक दिवसीय पाठिंबा दिला आहे.
आमचे मित्र गजानन उगले हे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी इथं तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले असून आज हा पाचवा दिवस आहे त्यांचा. तर मागील 3 दिवसात शासकीय अधिकाऱ्यांनी, तहसीलदार किंवा कृषी कार्यालयाचे जे अधिकारी, त्यांनी किती दखल घेतली, किती त्याला महत्त्व दिलं हे आपल्याला माहीत आहे. मग काल संध्याकाळी तहसीलदार मॅडम त्यांचं एक डेलिगेशन घेऊन इथं आले. त्यांनी त्या विविध विषयावर त्यांनी सविस्तर अशी गजानन भाऊनी माहिती दिली. त्यांनी ती माहिती फॉरवर्ड किती केली, काय केली, त्याचं काय आपल्यापर्यंत त्यांनी इथं कळलेलं नाही. आणि सकाळपासून मी त्यांच्यासोबत एक दिवसासाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहे त्यांच्या समर्थनार्थ. आणि तशीच माझी सर्व शेतकऱ्यांना ही विनंती आहे की त्यांनी पण आपली स्वतःची जिम्मेदारी समजून या उपोषणास पाठिंबा द्यावा आणि सरकार विरोधाचा हा लढा अधिक तीव्र करावा.
त्यांनी सांगितलं की बाबा जो काय तालुक्याचा जो विषय आहे की 2022-23 मधील जे काय अनुदानाचे काही रखडलेले प्रलंबित प्रश्न असतील ते आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू. बँकेवाल्याची एक ताबडतोब मीटिंग लावू. त्यानंतर जे काय लँड सीडिंगमुळे जे नवीन PM किसानची नोंदणी करण्याकरता अनेक लोकांना अडचणी येतात, तर तो एक प्रश्न आम्ही मार्गी लावू. आणि 2023 मधील रब्बी पिकाचा जो काय उर्वरित शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे तो देखील आम्ही कंपनीला सांगून तो देखील वर्ग शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करण्याचे तात्काळ आदेश देऊ. अशा प्रकारची एक सविस्तर कालच्या चर्चेमध्ये चर्चा झाली. आणि ही फक्त घनसावंगी तालुक्यापुरतीच झाली, तर आणखी 7 तालुके Jalna जिल्ह्यामधील बाकी येतं. त्यामुळे आणखी आमच्या विषयावरती मागण्यावरती आणखी देखील आम्ही ठाम आहोत. आणखी प्रशासनाच्या दृष्टिकोनातून, जिल्हा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कोणी देखील आमच्याकडे भेटायला आलेले नाही, चौकशी केली नाही. मात्र या ठिकाणी स्थानिक आमदार किंवा विविध पक्षाचे मोठमोठे जे आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत असे नेते येऊन जातात. ते म्हणतात मी कोणाला बोलू, कोणाला बोलू, आणि इथून बोलून गेल्याच्या नंतर ते नुसते आपले मूग गिळून गप्प बसतात. त्यांच्या म्हणजे फक्त तोंडाच्या वाफा जिरवण्याचे कामं चालू आहेत. कारण की हे प्रश्न जे आहेत हे माझे एकट्याचे प्रश्न नाहीत, ते 15 ते 20 लाख Jalna जिल्ह्यातील शेतकऱ्याचे प्रश्न या हरामखोर 5 आमदारांनी मांडायला पाहिजे, त्यांनी मांडले नाहीत म्हणून मला आज या ठिकाणी उपोषण करावं लागलेलं आहे. आणि हे नुसते येतात, पानचिटवानी गप्पा मारतात आणि सांगतात की मी कोणाला बोलू. मग याच ठिकाणावरून काय होतं त्यांना बोलायला? यांना माहीत नाही का मंत्रालय? यांना माहीत नाही का कलेक्टरचा नंबर माहिती नाही का? यांना सर्व प्रकारची यंत्रणा माहिती आहे, परंतु शेतकऱ्याच्या बाजूने यांना उभा नाही राहायचे. त्यामुळे मी Jalna जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना सांगतो की हे जे आपण निवडून दिलेले आमदार आहेत यांना आता आपण जाब विचारण्याची गरज आहे की आमचा पीक विमा का मिळत नाही, आम्हाला आमचा पीक विमा मिळाला पाहिजे. तुम्ही पीक विम्यासाठी काय केले, आमच्या पीक कर्जासाठी काय केलेले आहे, आमच्या अतिवृष्टीच्या अनुदानापासून अनुदानाचं तुम्ही काय केले, याच्यासाठी हे प्रश्न आता सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाने, सामान्य शेतकऱ्यांनी ह्या आमदार लोकांना किंवा जे आता आमदार होऊ इच्छितात अशा लोकांना देखील विचारणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी संतोष तळपे, NTV news Marathi, Ghansawangi, Jalna.